आपण आपल्या आसनावर विराजमान व्हावं.
मराठ्यांचा बालेकिल्ला असणारा आणि मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागं कायमस्वरूपी राहणारा धाराशिव जिल्हा आहे. आणि येत्या 10 तारखेला आपल्या धाराशिव जिल्ह्यात संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची महारॅली माननीय मनोजदादाच्या नेतृत्वाखाली होणार आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती. आपण बघितलं असेल, या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. त्यावरूनच येत्या 10 तारखेची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात होणार आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि 10 तारखेच्या रॅलीला मी संबंध धाराशिव जिल्ह्याला आवाहन करतो, महिला असतील, विद्यार्थी असतील, पुरुष असतील, सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. रॅलीचं एकंदरीत नियोजन अहिल्यादेवी होळकर चौकापासून सुरुवात होणार आहे. धाराशिव मर्दिनी देवी दर्गा, संत गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीची सांगता होणार आहे. आणि या रॅलीला धाराशिव शहरातनं मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे. संबंध मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, यांनी पाण्याचं नियोजन, अल्पोपहाराचं नियोजन केलेलं आहे. सर्व नगरसेवक असतील, मराठा सेवक असतील, यांनी पाणी द्यायचं, अल्पोपहाराचं नियोजन केलेलं आहे. जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची ठराविक गावांनी जिम्मेदारी घेतलेली आहे. कुठलीही इथं चूल पेटणार नाही, प्रत्येक गावातून भाकर चटणी येणार आहे आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांची जेवणाची सोय करू. स्टेज हे एक अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा आम्ही रथ तयार करणार आहोत, तो तुम्हाला त्या दिवशी समजेल. सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आवाहन करण्यात येत आहे, जर तुम्ही या रॅलीत सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटलाच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅलीत सहभागी व्हावं असं सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करतो.